राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जी मंडल यात्रेचं स्वागत जालना जिल्ह्यामध्ये आदरणीय भैयासाहेब असतील आणि राष्ट्र समाज पक्षाचे आदरणीय जानकर साहेब असतील या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी ही यात्रा काढण्याचं पक्षाच्या वतीने ठरवलं ते OBC सेलचे माझे बंधू अध्यक्ष राजापूरकर भैया, या ठिकाणी उपस्थित असलेले संजू भाऊ, बबलू भैया, घोंगडे दादा, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, देशमुख साहेब. जास्त वेळ घेणार नाही कारण मान्यवरांना बऱ्याचशा लोकांना बोलायचं आहे. मला प्रश्न असा पडला होता येताना की आज मी बोलू काय? मी मराठवाड्याची मुलगी आहे जानकर साहेब, तुम्ही पश्चिम महाराष्ट्राचे, मान खटावचे आणि दानवे साहेब नाव विसरलं, मी माफी मागते. आणि मला नेहमी वाटतं की माझ्या मराठवाड्यामध्ये जे काही चाललेलं आहे, माझ्या मराठवाड्यामध्ये, ही मराठवाडा म्हणजे संतांची भूमी आहे ना, इतके संत या मराठवाड्यामध्ये होऊन गेले. आणि या मागच्या 2 वर्षापासून जे काही मी अनुभवते एक तरुण मुलगी म्हणून, या व्यासपीठावर उपस्थित असलेले, व्यासपीठाच्या समोर असलेले सगळ्यांच्या मनामध्ये हे येतच. परंतु मला आज या ठिकाणी बोलायचंय. आज तुम्ही दानवे साहेब म्हणालात की आम्हाला फटका बसला, आम्हाला मतं नाही मिळाली, हे कशामुळे झालंय, हे कोणामुळे झालंय? ही जी मंडल यात्रा आहे, हे नाव आहे मंडल, मंडलचा अर्थ काय आहे, हे कोणासाठी काढलं होतं? 1990ला या देशाचे पंतप्रधान VP Singh साहेब होते. त्यांना वाटलं भैया साहेब की देशामध्ये जो ओबीसी समाज आहे, ओबीसी समाज म्हणजे कोण? 465 जातीचं तुम्ही सांगितलं, त्यातल्या काही ज्या मला माहिती आहेत त्या मी सांगते. लोहार आहे, सुतार आहे, कुंभार आहे, कोळी आहे, गोंधळी आहे, धनगर आहे, वंजार आहे, बंजारा आहे आणि मुस्लिम समाजातल्या सुद्धा 35 जाती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. या लोकांना आरक्षण नकोय? हे गरीब नाहीत का? हे सगळे श्रीमंत झालेत? वारंवार मराठवाड्यामध्ये आणि राज्यामध्ये हे जे ध्रुवीकरण चाललेलं आहे की ओबीसी लोक आता ते गरीब राहिलेले नाही, त्यामुळे आता त्यांना सुद्धा थोडं बाजूला काढून आम्हाला सुद्धा संधी मिळावी. मी कुणाच्या संधीच्या विरोधात बोलत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक वंचित आणि शोषित व्यक्तीला या देशामध्ये राहण्याचा, शिक्षणाचा, समाजामध्ये, राजकारणामध्ये प्रगती करण्याचा अधिकार दिलेला आहे. पण काय हो, आज पण भैया साहेब एखादी पारधी बाई, तिचं नाव आम्हाला माहिती नसतं. मी माझ्या गावचं उदाहरण देतो, मी माध्यमांसमोर बोलते, ऑन रेकॉर्ड सांगते मी. एखादी महिला जेव्हा पारधी समाजाची असती, माझं तेर गाव आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, तरी आम्ही काय म्हणतो, आमची सरपंच कोण आहे? पारधीबाई आहे. का म्हणता हो? सामाजिक तिथे तुमचं समानता वाढलेली आहे का? नाही. मग हे लोक पुढे गेलेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते संविधान सांगतं की प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगण्याचा अधिकार आहे. आज आमच्या या ओबीसी समाजातले किती लोक कारखान्याचे चेअरमन आहेत. किती लोक मंत्री पदापर्यंत जाऊ शकतात? माझं असं मत आहे की आजही मी दोन वेळा जिल्हा परिषद लढवली. जानकर साहेब, तुमच्या समोर सांगते, मला दोन वेळा संधी का मिळाली? मी ओबीसी धनगर आहे, ओबीसी मुलगी आहे म्हणून हिला संधी द्या. त्याच्याशिवाय मला संधी मिळाली नसती, हे मी जबाबदारीने बोलते. मग मी सुशिक्षित आहे, बोलणारी पोरगी आहे. तुम्ही म्हणणार, दानवे साहेब सक्सेना बोलकी आहे. हो, माझे मत मी स्पष्टपणे मांडते आणि ह्याची मला किंमत चुकवावी लागली तरी चालेल, मी स्पष्टपणे माझी मतं मांडणार. आज मला सांगा, या लोकांना जर तुम्ही संधी नाही दिली, कोणी वंजारी असेल, कोणी बंजारी असेल, कोणी धनगर असेल, कोणी सुतार, कुंभार, लोहार, यांना संधी मिळू शकते जिल्हा परिषदची? जर तिथं दुसऱ्या व्यक्तींना संधी मिळत असेल तर मग हा भेदभाव येणाऱ्या काळात होणार आहे. माझी राजेश भैयांना विनंती आहे, भैया, तुम्ही खूप काळ या राज्यांचे मंत्री राहिलेले आहात आणि नुसते मंत्री नाही, एक जबाबदार मंत्री राहिलेले आहात. तुमच्या कोरोना काळातल्या कामाचा आढावा आणि तुमचा कॉग्निझन्स देशाने नव्हे तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी घेतलेला होता. मी तुमच्याकडे म्हणते भैया, येणाऱ्या जिल्हा परिषदला, येणाऱ्या नगरपालिकांना तुम्ही खऱ्या ओबीसी लोकांना ती संधी दिली पाहिजे. ती संधी तुमच्याकडून हिसकावता कामा नये. आणि ही लोकांची भावना असते. आज तुम्ही मला डावललं, एक उदाहरण देते, मला नाही डावलत तुम्ही, कारण मी सांगते तुम्हाला, मी हक्कासाठी लढणारी मुलगी आहे. मी छत्रपती शिवरायांची हिरकणी आहे. जरी मी भोसले घराण्यात जन्माला आली नसली तरी मी विचारांची वारसदार आहे. त्यामुळे जे कोणी म्हणत असतील की आम्ही भोसले आहेत म्हणजे आम्ही छत्रपतींचे वारसदार, अजिबात नाही. महाराष्ट्राचा 18 पगड जातीचा माणूस छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार आहे आणि त्यांचा हक्क आहे. कोणी जर ती प्रॉपर्टी समजत असेल की आम्ही म्हणजे छत्रपती शिवरायांचे वारसदार, आम्ही म्हणजे ते, तर नाही. मला निक्षून सांगावं लागेल, छत्रपतींचे वारसदार 18 पगड जातीचे लोक आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे वारसदार 18 पगड जातीचे लोक आहेत. फुलेंचे वारसदार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार 18 पगड जातीचे लोक आहेत. संविधान आमचं आहे, संविधान सर्वांचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात खऱ्या अर्थाने संजू भाऊ, मला सांगायचंय की ओबीसींच्या हक्काची आणि ओबीसीच्या खऱ्या ओबीसी लोकांच्या आरक्षणाची जतन करण्याची जबाबदारी भैया साहेब तुम्ही असाल, जानकर साहेब असतील, दानवे साहेब असतील, आपण सगळे आहोत, त्यांनी केली पाहिजे. मला आज आवर्जून सांगायचंय, ज्या विद्यापीठाची मी विद्यार्थिनी आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेलं विद्यापीठ आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु मला एक गोष्ट लक्षात येत नाही, ह्या विद्यापीठाचा जेव्हा नामविस्तार करायचा असतो तेव्हा मराठवाड्यामध्ये बळी का जातात? धाराशिवमध्ये, पूर्वीचं उस्मानाबाद, बळी जातात.
दंगल होते, कशासाठी होते हे माझ्यासारख्या तरुण मुलीच्या लक्षात येत नाही. कशासाठी होते हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुणाला खुपत असेल आणि म्हणून मराठवाड्यामध्ये बळी जातात, ही दुःखाची गोष्ट आहे. का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आंबेडकरांचं नाव दिलं का? पण मराठवाड्यामध्येच हे का होतं हा माझा सवाल आहे. परंतु तरी मी ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यासाठी सत्ता घालवली त्या आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाची मी कार्यकर्ता आहे याचा मला सार्थ अभिमान. त्यांनी सत्ता घालवली, त्याच्यासाठी लोकांचा रिप्लाय होता, लोकांचं जनमत होतं की पवार साहेब तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ नका, जनता प्रक्षोभक आहे. कोणती जनता? माझा अंडरलाईन आहे, कोणती जनता प्रक्षोभक होती आणि का का विरोध होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाला? मराठवाड्याचं नाव, मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतंय, हे कोणाला खुपत असेल हो? हे मराठवाड्यात का घडतं हा माझा सवाल आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या तरुणांनी आणि सर्व जातीच्या तरुणांनी ह्या जातीपातीच्या राजकारणातून पुढे जाऊन जे संविधानाला, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, जे छत्रपती शिवरायांना, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र म्हणतो, तसा अभिप्रेत महाराष्ट्र घडवायचा असेल तर आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन बघावं लागेल. एखादी मुलगी तांड्यावरची या राज्याची मंत्री झाली पाहिजे ना, का नाही झाली पाहिजे? झाली पाहिजे. आज माझ्या तेरची महिला पारधी समाजाची असेल, तिचं नाव राणी आहे, तिच्या घरी मी गेले, मला अभिमान वाटला की तेर एक ऐतिहासिक गाव, संत गोरा कुंभारांचं गाव, त्या गावची सरपंच एक पारधी समाजाची महिला आहे, तिचा मला सार्थ अभिमान वाटला. आणि हा अभिमान जागृतच ठेवला पाहिजे. फक्त मी धनगर आहे म्हणून धनगरांचीच बाजू घेणार नाही. उलट जानकर साहेब आपल्याकडे म्हणतात, चांग भलं रे चांग भलं, आधी तुमचं चांगलं होऊ द्या मग आमचं चांगलं होऊ द्या, असा आमचा समाज आहे. त्यामुळे सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाऊ, सुतार असेल, लोहार असेल, कुंभार असेल, गोंधळी असेल, नागपंथी असेल, डवरी असेल, गोसावी असेल, त्या सगळ्यांची बाजू येणाऱ्या काळामध्ये वंचित शोषित लोकांची बाजू आम्ही मांडणार, याच्यासाठी आम्ही राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे. आणि म्हणून मंडल यात्रा, जे कोणी सांगतायत भारतीय जनता पार्टी एवढा ऊर बडवू बडवू सांगते की आमचा डीएनए म्हणजे ओबीसी आहे, अरे मग महाराष्ट्राला मुख्यमंत्री भाजपने ओबीसी का नाही दिला हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. आम्ही मंत्रीपद वाटले, अरे कसली वाटली रे? चमचे सोन्याचे तुमच्या तोंडात आणि खरकी देतात त्याचे त्या ओबीसीच्या लोकांना राज्यमंत्री पद. मला सवाल आहे, पुरणाच्या पोळ्या तुपासकट तुम्ही खाता आणि राज्यमंत्री पद ओबीसीला देता, द्या ना मग ते कॅबिनेट मंत्री पद का नाही? त्याची गिनती झाली पाहिजे, त्यांचा काउंट काढा, ही अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. त्याचा कोण बोलणार, त्याच्यावरती पण विषय घेतला पाहिजे.
परंतु आदरणीय पवार साहेबांबद्दल मला सांगावं लागेल, आज भैयांनी भुजबळ साहेबांसोबत काम केलंय. भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, मला त्यांचा आदर आहे, ज्येष्ठ आहेत म्हणून मला आदर आहे. परंतु भुजबळ साहेबांना जेव्हा पडत्या काळामध्ये याच भाजपवाल्यांनी महाराष्ट्र सदन का घोटाळा म्हणून अंदर टाकलं होतं, त्याच भुजबळ साहेबांना पहिल्या शपथविधीला शपथ देणारे शरदचंद्र पवार आहेत हे आपल्याला विसरता कामा नये. मग इथं भाजप कुठे जातं? भुजबळ साहेबांना रडापडा करावा लागतो. माफ करा, मला दुःख होतंय बोलताना. भुजबळ साहेबांना वाईट वाटून घ्यावं लागतं, काहीतरी उठाठेवा करावा लागतो, कुणाचा तरी राजीनामा घ्यावा लागतो आणि मग भुजबळ साहेबांना कुठलं तरी पद दिलं जातं. ही भारतीय जनता पार्टीची ओबीसी बद्दलची आस्था बघा. आणि हे काय सांगतात, आमचा डीएनए ओबीसी आहे. अरे लबाडांनो, फक्त तुम्हाला मराठा आणि ओबीसी वाद लावायचा आणि तो वाद लावून स्वतःची पोळी भाजून घ्यायची, हा तुमचा धंदा बंद केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शांत बसणार नाही, हा प्रण आम्ही घेतोय. आणि जो महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर पुण्यश्लोक अहिल्येंचा आपल्याला उभा करायचा आहे, तिथे जातीपातींना थारा न देता सगळ्या जाती माझ्या आहेत. मी आवर्जून पुन्हा पुन्हा सांगते की पारधी समाज हो, ते आमचेच भाऊ बहीण आहेत, त्यांच्यासाठी बोललं पाहिजे. कशासाठी आला होता मंडल आणि कोणी लागू केला मंडल? देशामध्ये मंडल आयोग जरूर व्हीपी सिंगांनी लागू केला असेल, पण देशातलं पहिलं राज्य जिथे पहिल्यांदा मंडल आयोग लागू झाला ते महाराष्ट्र, आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री शरदचंद्र गोविंदराव पवार होते, हे आपल्याला सांगायचं. मी आपला सगळ्यांचा अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, रात्र वैऱ्याची आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदांना, महानगरपालिकांना खऱ्या ओबीसी लोकांना उभारण्याची संधी मिळावी अशी मला आशा आहे. आणि त्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक चांगल्या नेत्याने ह्याची दखल घ्यावी की खरंच त्या माणसाला, त्या व्यक्तीला तिथे संधी मिळते का. असं होऊ नये की एखादा खरा उपाशी दुसरंच भलतंच तुपाशी, हे काही योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. आम्हालाही दणदणीत इशारा द्यावा लागेल. मग जागो ओबीसी जागो, उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अहिल्या, जय शिवराय. Thank you.